Audio Jungle. Audio Jungle.
Mastgad येथे धारदार खंजर घेऊन फिरणाऱ्यास कदीम जालना पोलिसांनी घेतले ताब्यात. दिनांक 28 सप्टेंबर रोजी रात्री 9:30 वाजता ममदेवी मस्तगड परिसरात श्री निलांजन मेडिकल समोर आरोपी अमजद बाबू खान पठाण, वय वर्ष 45, व्यवसाय ऑटोरिक्षा चालक, राहणार फुकटनगर जालना याने विनापरवाना धारदार पात्याचा खंजर बेकायदेशीररित्या ठेवला होता. त्याला कदीम जालना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यावर भारतीय हत्यार कायदा कलमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे तसेच कदीम जालना पोलीस ठाण्याचे head constable Sada Rathod, head constable Doiphode, Dilip Gaikwad, police constable Mateen Shaikh, police constable Sadashiv Mutkule, home guard Imran Khan Pathan यांनी केली आहे.